देशभरातील ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी पुरातत्व विभाग काम करते आहे आणि त्याच तत्वावर नागपूर विद्यापीठाने सुद्धा पुरातन कालीन जे वारसा आहे त्याची एक प्रदर्शनी जी आहे ती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. नागपूर विद्यापीठामार्फत या ठिकाणी वेगवेगळ्या स्थळांची आपण या ठिकाणी बघू शकतो की अशा प्रकारे ही प्रदर्शनी लावण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून जी माहिती आहे ती विद्यार्थ्यांना असो किंवा मग प्रदर्शनी बघायला येणाऱ्या प्रत्येकाला प्रत्येक स्थळाच्या माहिती मिळावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी माहितीसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर नागपूर विद्यापीठाने आयोजित केलेल्या या प्रदर्शनीमध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास 35 प्रकार ठिकाणचे या ठिकाणी ऐतिहासिक असे जे चित्र आहेत ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. यामागचा उद्देश काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, काय सांगाल, ही प्रदर्शनी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, यामागचा नेमका उद्देश काय?
हे जे प्रदर्शनी आहे ते प्राईम मिनिस्टर उच्चतर शिक्षा अभियान आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे संयुक्त विद्यमाने हे 3 दिवसचे कार्यशाळा आहे. या कार्यशाळेमध्ये वेगळ्या वेगळ्या कार्यक्रम आहे. इथे प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभागात हे जे सांस्कृतिक वारसा आहे, वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट्स ज्यांना म्हणतात, ते युनेस्कोद्वारा हे स्टेटस दी जात. ते 3 प्रकारचे वारसा होते. तो भारतात असा 43 वारसा आहे, त्यामध्ये 35 सांस्कृतिक वारसा आहे आणि 7 जे ते नैसर्गिक वारसा आहे आणि एक मिश्रित वारसा आहे. तो हे जे प्रदर्शनी आहे, हे प्रदर्शनी प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभाग आणि नागपूर मंडल भारतीय पुरातत्व सर्वेक्षण के दोघांची प्रयत्न आहे. इथे आपण 35 अशी हेरिटेज मॉन्युमेंट्स आहे, त्यांचे छायाचित्र आहे आणि त्यांचे जे कारण काय आहे, सांस्कृतिक वारसासाठी इन्स्क्राईब करण्याचे कारण काय आहे ते कुठे आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर जे सांस्कृतिक वारसा आहे तो कसा जपला पाहिजे, त्याचं महत्त्व काय, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न नागपूर विद्यापीठाच्या मार्फत या प्रदर्शनीच्या माध्यमातून करण्यात येताना पाहायला मिळते. कॅमेरामन साई सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.